हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज लास्ट दिवस आहे तुळशीचं लग्न करणं, म्हणजे तुळशीचं पूजा करणं. हो का, तुम्ही बघू शकता इकडं पूजा वगैरे केलं आहे आणि ऊसाचं झाड वगैरे ठेवलेलं आहे, हार वगैरे घातलेला आहे, तुळशीला सगळं बांगडी जोडव्या वगैरे घातलेला आहे, मंगळसूत्र वगैरे घातलेला आहे, पूजा वगैरे केलेला आहे, सगळं केलं आहे. फक्त आता नैवेद्य वगैरे धरायचा आहे मित्रांनो, फक्त आता नैवेद्य धरायचा आहे. हो का, तुम्ही बघू शकता सगळं पूजा वगैरे फुल वगैरे चढवलेलं आहे मी, का लाइटिंग वगैरे सोडलेला आहे झाडामध्ये, लांबून पण बघू शकता. म्हणजे आमचं तुळशीचं झाड जुनं आहे ना, म्हणून तसं दिसत आहे. आणि एक वर्ष झाला हा तुळशीचं झाडाला, हा फर्स्ट लग्न केलेला आहे हा तुळशीचं झाडाचं आम्ही. का मस्तपैकी हार वगैरे घातलं, उदबत्ती वगैरे लावलं, पूजा वगैरे केलेला आहे. फक्त आता नैवेद्य धरायचा आहे मित्रांनो. का आम्ही असं ठेवलेलं आहे, असं कट्टा आहे तुळशीचा कट्टा, म्हणजे इकडं इथं कुठं जागा नाही ना, स्पेशल तुळशीचा कट्टा धरायला म्हणजे ठेवायला करायला. तुम्ही समजून जावा माझं बोलण्याचं. तर बघा, तर चला बाय, टेक केअर. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब मित्रांनो, बाय.